मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे TET ची एक्झाम 10 नोव्हेंबर तारीख डिक्लेअर झाली आहे 2024. एक 60 दिवस आपल्या समोर आहे. Syllabus जवळपास तुम्हाला माहिती आहे, पण थोडीशी बारकावे काय वाचायचं, किती डेप्थ पर्यंत वाचायचं, इथे काही जण कन्फ्युज होत आहेत. थोडंसं इथे जर PYQ बघितले तर तुम्हाला या गोष्टी कळतील. मात्र सगळ्यांना ते बघायला वेळ नसतो किंवा आम्हाला थोडंसं असावं लागतं, थोडंसं कोणतरी सांगितलं पाहिजे, आम्हाला ते कळतं. पेपर आणि 1 आणि 2चा Syllabus आणि त्याला कोणते पुस्तकं वाचायचे याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. Abhyas katta ऍप्लिकेशनवर आपली बॅच चालू झालेली आहे 2 महिन्यासाठीची. काही अडचण आली हा नंबर आहे 9673708085. युट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंदे पाटील GST inspector आणि abhyas katta application आहे. तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचला जॉईन होऊ शकता. बघा, पहिला मुद्दा Syllabus काय आहे याच्यामध्ये. एक ऑलरेडी एक लेक्चर घेतलेलं आहे मी स्टडी स्ट्रॅटेजी संदर्भात, तुम्हाला ते स्ट्रॅटेजी लेक्चर्समध्ये भेटून जाईल बॅचच्या. बघा, पेपर 1 जो आहे ना हा पहिली ते 5वी साठीचा, याला प्राथमिक स्तर आपण म्हणतो. याच्यामध्ये भाषा 1 आणि भाषा 2 असतात. तुम्ही भाषा 1 मध्ये ना मराठी, इंग्रजी, उर्दू किंवा इकडे बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी काही निवडू शकतात. आपल्याकडे मुख्यत्वे मराठी भाषा निवडणारे विद्यार्थी असतात भाषा 1 म्हणून. भाषा 2 मध्ये तुम्ही इंग्रजी, मराठी, म्हणजे इकडे जर इंग्रजी असेल 1 मध्ये तर 2 मध्ये मराठी निवडू शकता. 1 मध्ये मराठी आहे, 2 मध्ये इंग्रजी निवडू शकतात. ओके, इकडे 1 मध्ये उर्दू असेल, इकडे मराठी किंवा इंग्रजी निवडू शकतात. सरळ सरळ आहे. ओके, अशा पद्धतीने भाषा पेपर 1 आणि पेपर 1 मध्ये भाषेचा एक मराठीचा आणि एक इंग्लिशचा पेपर आपला एक जनरल असतो, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, दोन्ही ठिकाणी भाषा आहे. आता पेपर 2 वाल्यांसाठी सुद्धा आताच सांगतोय, पुस्तकं कोणती वाचायची. बघा, इथे सगळ्यात महत्वाचं मराठी आहे ना, मराठीसाठी तुम्हाला एक बेस्ट पुस्तक सांगतो, मोरा वाळिंबे. म्हणजे हे ना सगळ्या पुस्तकांचा बाप आहे. मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक जे आहे सगळ्या पुस्तकाचं बाप आहे. हे पुस्तक तुम्ही वाचा आणि शब्दसंग्रहासाठी तुम्ही याचंच शब्दसंग्रहासाठी यांचंच पुस्तक आलेलं आहे, ते याच्या सोबतच भेटतं मला वाटतं. एवढंच करा आणि जुने पेपर्स करा, विषय क्लोज आहे. मार्केटमध्ये इतर बरेच पुस्तकं आहे, मग मार्केटमध्ये इतर बरेच पुस्तकं आहेत मराठी व्याकरणावर, ते नावही भरपूर आहेत. ओके, पण मला वाटतं मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक बेस्ट आहे. म्हणजे आतापर्यंत या पुस्तकाने खूप सारे विद्यार्थी घडवलेले आहेत. इंग्रजीमध्ये काय, इंग्रजीमध्ये बघा, आता याच्यात तुम्हाला काय करायचं, या दोन्ही ठिकाणी ना तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये व्याकरणही आहे आणि शब्दसंग्रह आहे. इंग्लिशमध्ये ना तुम्हाला एक तर रेन अँड मार्टिनचं पुस्तक बेस्ट आहे, ते नसेल तुम्ही पाल अँड सुरीचं वापरू शकतात. तुम्हाला लय सोपं पाहिजे तुम्ही MJ Shaikh सरांचं वापरू शकतात किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं वापरू शकता. किंवा आणखी इथे ना एक बेस्ट पुस्तक आलेलं आहे सचिन जाधवर सरांचं, त्यावर मी लेक्चर सुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला आपल्या TETच्या बॅचमध्ये त्यावरचे लेक्चर अवेलेबल आहे. तुम्ही ते पुस्तक घेतलं आणि त्यावरचे लेक्चर बघितले तर तुमचं इंग्लिश एकदम चांगलं होईल. बस, जास्त फापट पासार आणि एक एक पुस्तक त्याच्यावर व्होकॅबलरी तेवढ्या गोष्टी करायच्या आहे, PYQ best करायचं आहे.
आणि PYQ मध्ये मला वाटतं बी पब्लिकेशनचं एक चांगलं पुस्तक आलेलं आहे, ते तुम्ही घ्या. बी पब्लिकेशन अजित कुमार यांचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये PYQ तुमचं अनालिसिस सहित होऊन जाईल. आता पुढे याच्यामध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र आहे. याच्यामधले प्रश्न आहे ना, शैक्षणिक मानसशास्त्रावर प्रश्न विचारले जातात. 6 ते 11 वयोगटातल्या विद्यार्थ्यांचं अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंदर्भातले काही प्रश्न असतात. त्या विशेष गरजा असलेले बालकं, त्यांचे गुणवैशिष्ट्य, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्य याच्यावर काही प्रश्न असतात. अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती याच्यावर काही प्रश्न असतात. ओके, आता कसे प्रश्न असतात ते मी घेत जाणार आहे. आता याच्यात तुम्ही जर बघितलं ना, खरं म्हणजे मानसशास्त्र आणि याचे अध्यापनशास्त्राचे ना 11वी 12वीचे बेस्ट पुस्तक आहे. मी त्यावरचे लेक्चर तुम्हाला सगळे टाकणार आहे, तुमचं बऱ्यापैकी होईल. डीएड बीएड तुमचं झालं असेल तर तिकडचे पुस्तकं असणार आहे तुमचे, तेच वाचा, बेस्ट आहे, त्याच्या बाहेर काही येणार नाहीये. म्हणजे जे पदविका अभ्यासक्रमावर आधारित राज्यात जे काही विविध पाठ्यक्रम लागू आहे ना, त्याच्यावरची पुस्तकं सरळ तुमची डीएड बीएडची पुस्तकं असतील, त्याच्या नोट्स काढलेल्या असतील तर त्या वाचा. मी सुद्धा नोट्स काढलेले आहे, मी तुम्हाला ॲपमध्ये त्या डीएडच्या काढलेल्या नोट्स ज्या आहेत त्या टाकून देतो. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा आहे गणित. गणिताचे प्रश्न, मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण, गणित विषयाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान, थोडेसे शिक्षकाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रश्न असतील गणिताचे. ओके, पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमावर आधारित गणित असेल. आता गणितासाठी तुम्ही म्हणाल आम्ही काय करायचं, पहिला मुद्दा झालेले प्रश्न तुम्ही बघायचे, PYQs. Okay, झालेले प्रश्न बघा. इतर मग तुम्हाला सतीश सोयसे सरांचं फास्ट्रॅक आहे, गणित नितीन महाले सरांचं कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे, यांचं अभिनव प्रकाशनचं पुस्तक आहे, फिरोज पठाण सरांचं. कोणतंही एक पुस्तक चांगलं घ्या, त्याचा सराव करा. बुद्धिमत्तेचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं, बुद्धिमत्तेचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे, ते लक्षात ठेवा. पुढे परिसर अभ्यास जे आहे याच्यामध्ये बघा, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण हे विषय, याच्यातले मूलभूत संबोध आणि हे सुद्धा एक पाचवी सहावी सातवीचं एकदम बेसिक क्रमिक पुस्तकं जर तुम्ही या ठिकाणी वाचले ना, तुमचे प्रश्न चुकत नाही. फार इयत्ता चौथीचं पाचवीचं ते शिवाजी महाराजांचा इतिहास आहे का, तिथून तुम्हाला वाचायचं आहे. मी याच्यावर तुम्हाला भूगोलाचे, नागरिकशास्त्राचे, सामान्य विज्ञानाची तर पूर्ण सिरीजच आपण घेतलेली आहे, पण परिसर अभ्यासाचं स्पेशल जे काही क्रमिकचे पुस्तक आहे का त्याच्यावरचे सगळे लेक्चर मी आता घेऊन टाकणार आहे, त्याच्यामुळे इथे तुम्ही बिनधास्त राहा. ओके, क्रमिक पुस्तक वाचून त्या ठिकाणी तुम्ही पुढे जाऊ शकतात. अजून पुढे काय करायचं तेही सांगतो. तो पूर्वी abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, याच्या नोट्स पाहिजे आहेत, याच्या PDF पाहिजे आहेत, abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला बॅच आहे. 10 नोव्हेंबरचं टार्गेट ठेवून 2 महिन्याची बॅच आपण चालू केली आहे, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकतात. आधीचे रेकॉर्डेड सेशन भेटतील, पुढचे लाईव्ह लेक्चर सुद्धा त्याच्यामध्ये भेटतील आणि PYQ पेपरच्या PDF आणि त्याचे अनालिसिस सुद्धा या ठिकाणी भेटेल. abhyas katta ॲप्लिकेशनवर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. माफक शुल्कात आहे, मला वाटतं काहीतरी 690 वगैरे रुपये आहे, 700 पेक्षा कमी रुपयामध्ये त्या ठिकाणी ती बॅच आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, परिसर अभ्यासाविषयी प्रथम भाषा गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट आहे. ओके, तिसरी ते पाचवीचा तो अभ्यासक्रम, त्यामध्ये तुम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान हा एक परिसर अभ्यासाचाच भाग आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांना हे कळत नाही. इथे भूगोलावर प्रश्न येतील, नागरिकशास्त्रावर येतील, इतिहासावर येतील. काठिण्य पातळी पहिली ते पाचवीच्या लेव्हलची असणार आहे, म्हणजे फार सोपे प्रश्न या ठिकाणी असतील.
आणि याला संदर्भ प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यास म्हणजे क्रमिक पुस्तकं सांगितले सरळ, मी तुम्हाला ते सांगतोय. क्रमिक पुस्तकं या ठिकाणी वाचा. तुम्हाला परिसर अभ्यासाचं डीएडचं वगैरे पुस्तक असतं तेही तुम्ही वाचू शकता. आता पेपर 2 मध्ये काय आहे, तेच मराठी इंग्रजी सेम, जे पेपर 1ला तुम्ही करताय तेच पेपर 2ला करायचं आहे मराठी इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र सेम सेम टू सेम, काहीच बदल नाहीये. पुस्तकही तेच वाचायचे आहेत, फक्त बदल कुठे तो मी तुम्हाला सांगतो. गणित बघा, आता इथे बदल आहे. तुम्ही गणित विज्ञान घेत असाल, विज्ञानाचं 8वी 9वी 10वीचे पुस्तक तुम्हाला वाचून टाकायचे आणि गणित तुम्हाला इथे डिटेल करायचं आहे. डिटेल तुम्हाला आधीचे पुस्तक सांगितलं तेच पुस्तक गणिताचे मागील प्रश्न वाचायचे आहे. सामाजिक शास्त्रामध्ये ना इथे काय काय बघा, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना, हे तीन विषय एकदम डिटेल करायचे आहे तुम्हाला या ठिकाणी. आणखी याच्यामध्ये काय काय प्रश्न येतात ते मी तुम्हाला झालेले पेपर्स घेईल त्या ठिकाणी आणखी लक्षात येईल. आता इथे तुम्हाला इतिहासाला काय वाचायचं, मी म्हणतो क्रमिक पुस्तकं नीट वाचा. तुम्हाला खूप काही करायचं असेल तुम्ही समाधान महाजन, जयसिंगराव पवार यांचं पुस्तक वाचू शकतात, भूगोलामध्ये सौदींचं पुस्तक वाचू शकतात, राज्यघटनेमध्ये रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचू शकतात. थोडंसं MPSCची तयारी करत असाल तर ती पुस्तकं तुम्हाला माहीत आहेत ऑलरेडी. आणि क्रमिक तर वाचायचीच आहेत. क्रमिकवरचे मी सगळ्या सिरीज घेतलेल्या आहेत स्टेट बोर्डच्या डिजिटल लेक्चर सिरीज तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल करून दिले आहेत, ती लेक्चर्स बघा. या तीन विषयांचे परफेक्ट तुमचा विषय क्लोज होतो. काठिण्य पातळी थोडीशी अवघड असेल, पेपर 2ची आहे, 6वी ते 8वीची, त्याच्यात ती काठिण्य पातळी त्यानुसार आपला अभ्यास करावा लागणार आहे. मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला सगळ्या टॉपिक वाईज सगळ्या विषयांचे लेक्चर्स, PDF, PYQs, test paper मी अवेलेबल करून देणार आहे. इंग्लिशच्या 20 सब्जेक्ट वाईज टेस्ट त्या ठिकाणी देतोय, मराठीच्या 20 सब्जेक्ट वाईज टेस्ट देतोय, गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा टेस्ट पेपर त्या ठिकाणी तुम्हाला देतो आहे. चला थांबूया. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.